नमस्कार मंडळी, आज आपण एका अ, खूप वेगळ्या आणि रंजक विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे आहेत ईस्ट इंडिया कंपनीच्या फॅक्टरीमधल्या काही जुन्या इंग्रजी नोंदी, म्हणजे साधारण सोळाशे एकोणसाठ ते सोळाशे ऐंशी या काळातल्या.
हो, आणि ह्यात पत्र आहेत, रोजनिशी, काही अहवाल.
बरोबर. आणि आपण हे पाहणार आहोत की या परकीय नोंदींमधून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय समजतंय.
अगदी, म्हणजे त्या काळातले इंग्रज अधिकारी महाराजांकडे, त्यांच्या वाढत्या सत्तेकडे कसं बघत होते, त्यांचा दृष्टिकोन काय होता, हे समजून घेण्याचा हा प्रयत्न आहे.
चला तर मग सुरुवात करूया. या नोंदी नक्की काय होत्या, म्हणजे कोणी लिहिल्या होत्या, का लिहिल्या होत्या?
या मुळात कसं होतं, कंपनीचे जे अधिकारी इथे होते त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना, मग ते इंग्लंडमध्ये असोत किंवा भारतात दुसरीकडे पाठवलेले रिपोर्ट्स होते हे.
अच्छा.
यात त्यांनी स्वतः जे पाहिलं, ऐकलं किंवा त्यांना जशी बातमी मिळाली तसं तसं नमूद केलेलं आहे.
म्हणजे हे काही असं ठरवून इतिहास लेखन नव्हतं, तर एक प्रकारे त्या त्यावेळचे अपडेट्स होते असं म्हणूया का?
अगदी बरोबर. त्यांचे मुख्य उद्देश तीन दिसतात आपल्याला. एक तर शिवाजी महाराजांच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या घटना नोंदवणं, मग त्या त्यांनी स्वतः पाहिल्या असतील किंवा ऐकीव माहितीवर आधारित असतील.
हम्म. ओके.
दुसरं म्हणजे त्या काळातले जे इतर स्पर्धक होते, विजापूर, गोवळकोंडा, मुघल, त्यांच्याबद्दलची माहिती. आणि तिसरं अर्थातच महाराजांविषयी इंग्रजांचं स्वतःचं मत काय बनत होतं, त्यांचं विश्लेषण.
हे फारच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ह्यात काही अशा नाट्यमय घटना पण असतीलच की ज्यांची नोंद त्यांनी घेतली आहे. राजापूर प्रकरण ऐकून आहे?
हो, ते खूप महत्वाचं आहे.
तिथे काही इंग्रज अधिकाऱ्यांना महाराजांच्या लोकांनी कैद केलं होतं म्हणे.
हो, केलं होतं. हेनरी रेव्हिंग्टन, रँडॉल्फ टेलर असे काही अधिकारी होते, त्यांना काही काळ डांबून ठेवलं होतं.
अरे बापरे.
आणि मग त्या कैद्याचा वृत्तांत, त्यांच्या सुटकेसाठी इंग्रजांनी काय काय प्रयत्न केले, वाटाघाटी कशा झाल्या, याचा बराच तपशील या नोंदीमध्ये आहे.
आणि नुकसान भरपाईचं काय? काहीतरी मोठी रक्कम मागितली होती असंही ऐकलंय.
बरोबर, मागितली होती आणि मिळाली सुद्धा. बरीच घासाघीस झाली अर्थात, पण शेवटी एका तहात अम, दहा हजार पॅगोडा, म्हणजे होन म्हणतो आपण, तेवढी भरपाई मिळाली.
दहा हजार.
हो, आणि व्यापारात सवलत म्हणून फक्त दीड पर्सेंट जकात देण्याचं महाराजांनी मान्य केलं. यातून इंग्रजांची चिकाटी तर दिसतेच, पण महाराजांचा वाढता दरारा आणि त्यांच्याशी जुळवून घेणं इंग्रजांना कसं भाग पडत होतं हेही दिसतं.
हम्म. आणि सुरत, सुरतेच्या लुटीबद्दल काय खास कळतं यातून?
सुरतवर महाराजांनी दोनदा हल्ला केला. पहिली लूट सोळाशे चौसष्टमध्ये, तेव्हा इंग्रजांनी त्यांच्या वखारीचं चांगलं रक्षण केलं, त्यामुळे त्यांचं थेट नुकसान नाही झालं.
अच्छा.
मागणी केल्याचा पण उल्लेख आहे.
चौथाईची म्हणजे संरक्षणाच्या बदल्यात उत्पन्नाचा हिस्सा.
हं? अगदी, एक चतुर्थांश हिस्सा. म्हणजे फक्त लूट नाही, तर एक प्रकारे महसूल प्रणाली स्थापन करण्याचा प्रयत्न दिसतो इथे.
म्हणजे लष्करी सामर्थ्याबरोबर आर्थिक दबाव पण होता.
आरमाराबद्दल काय म्हणतात या नोंदी, नौदल उभारणीबद्दल?
हो, त्याचाही उल्लेख आहे. महाराजांचं वाढतं लष्करी सामर्थ्य आणि विशेषतः त्यांचा आरमार. खांदेरी उंदेरी बेटांवर किल्ला बांधण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला आणि त्यामुळे इंग्रजांशी जो संघर्ष झाला,
हो, तो संघर्ष खूप गाजला होता.
त्याचा तपशीलवार वृत्तांत आहे. आणि सिद्धीला मुंबईत आश्रय देण्यावरून इंग्रजांनी महाराजांनी जो विरोध केला तो पण नोंदवला आहे. म्हणजे महाराज जमिनीवर तर होतेच बलवान, पण समुद्रावरही आपलं वर्चस्व निर्माण करायचा प्रयत्न करत होते आणि इंग्रजांसारख्या प्रस्थापित सागरी सत्तेला आव्हान देत होते.
या सगळ्या नोंदी बघताना इंग्रजांचा महाराजांकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलला असेल? म्हणजे सुरुवातीला कदाचित फक्त एक बंडखोर म्हणून बघत असतील.
हो, अगदी स्पष्टपणे दिसतं ते. सुरुवातीला रेबेल असा उल्लेख आहे अनेक ठिकाणी, म्हणजे एक स्थानिक उपद्रव किंवा बंडखोर. पण हळूहळू त्यांच्या लक्षात येतं की ही व्यक्ती, ही शक्ती सामान्य नाही.
हम्म.
नंतर त्यांना महाराज एक मोठी राजकीय आणि लष्करी ताकद वाटू लागतात, ज्यांच्याशी व्यवहार करणं, तह करणं हे व्यापारी आणि राजकीयदृष्ट्या आवश्यक आहे, हे त्यांना उमगतं.
म्हणजे एक प्रकारचा बदल दिसतोय त्यांच्या विचारात.
नक्कीच. आणि हे फक्त महाराजांच्या शौर्यामुळे नाही, तर त्या काळात विजापूरसारख्या सत्ता कमकुवत होत होत्या, पोर्तुगीज, डच यांच्याशी इंग्रजांची स्पर्धा होतीच. या सगळ्या पार्श्वभूमीवर ते महाराजांकडे पाहत होते.
म्हणजे सुरुवातीचा थोडासा तिरस्कार किंवा दुर्लक्ष जाऊन नंतर एक प्रकारचा सावध आदर निर्माण झाला असावा. पण अर्थात त्यांचा दृष्टिकोन पूर्णपणे वस्तुनिष्ठ तर नसणारच.
बरोबर, शंभर टक्के. या नोंदी शेवटी इंग्रजांच्या नजरेतून आहेत. त्यांचे स्वतःचे हितसंबंध, त्यांचे पूर्वग्रह यात डोकावतातच. त्यामुळे महाराजांचा पूर्ण चित्र समजून घ्यायचं असेल तर मराठी, फारसी आणि इतर साधनांची जोड अत्यावश्यक आहे.
नाही, ते तर आहेच.
पण तरीही हा एक समकालीन आणि महत्वाचा म्हणजे परकीय दृष्टिकोन आहे जो दुर्लक्षून चालणार नाही.
तर आपण असं म्हणू शकतो की या इंग्रजी नोंदी शिवाजी महाराजांचा काळ, त्यांची धोरणं, त्यांचं व्यक्तिमत्व यावर एका वेगळ्या अँगलने प्रकाश टाकतात. आपल्या भारतीय साधनांना पूरक अशी ही नक्कीच एक मोलाची भर आहे.
अगदी. यातून महाराजांची प्रशासकीय दृष्टी कशी होती, लष्करी डावपेच काय होते आणि युरोपियन सत्तांशी त्यांचे संबंध किती गुंतागुंतीचे होते याचे अनेक बारकावे कळायला मदत होते.
खरंय. आजची ही चर्चा खूपच माहितीपूर्ण होती. येथे थांबूया आपण. पण जाता जाता एक विचार मनात राहतोय.
कोणता?
तो हा की या परकीय नोंदींमधून महाराजांच्या धोरणांची आणि प्रशासनाची जी काही झलक आपल्याला मिळाली, त्यातून त्यांच्या दूरदृष्टीबद्दल आणि त्यांच्या राज्याच्या आर्थिक आणि लष्करी व्यवस्थापनाच्या क्षमतेबद्दल अजून असे कोणते प्रश्न उभे राहतात ज्यांचा अधिक खोलात जाऊन अभ्यास करायला हवा?
हम्म. अगदी. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. त्यावर नक्कीच आणखी संशोधन व्हायला हवं.